या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा जो संभाव्य सर्वे आहे तो सर्वे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या महायुतीचं के महाविकास आघाडीचं सरकार येतंय ते आपण या संभाव्य सर्वेमधून पाहणार आहोत. पहा, आता संभाव्य सर्वे आहे. प्रथमतः आपण महायुती बघूया. पहा, महायुतीचा जर विचार केला तर या ठिकाणी दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला या ठिकाणी बीजेपी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे एकशे सहा आमदार होते. पहा, त्यानंतर या ठिकाणी दोन हजार चोवीसला त्यांचे फक्त एक्क्याऐंशी आमदार निवडून येतील असा या ठिकाणी हा सर्वे सांगत आहे. त्यानुसार बीजेपीला पंचवीस जागा या ठिकाणी कमी येत असताना आपण पाहत आहोत. त्यानंतर शिवसेना जो एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे चाळीस आमदार या ठिकाणी फुटून बीजेपीमध्ये सामील झाले होते. पहा, म्हणजे त्यांनी महायुतीला या ठिकाणी पाठिंबा दिला होता. त्यावेळेस एकनाथ शिंदे चाळीस आमदारांना घेऊन त्या ठिकाणी महायुतीत सामील झाले आणि दोन हजार एकोणीसचे त्यांचे चाळीस आमदार, परंतु आता दोन हजार चोवीसला निवडणुका झाल्यानंतर त्यांचे फक्त सत्तावीस आमदार निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी जे सर्वेक्षण केलेले आहे, गावनिहाय सर्वेक्षण करून या ठिकाणी हा सर्वे केलेला आहे. त्यानुसार या ठिकाणी जे एकनाथ शिंदे गट आहे म्हणजे शिवसेना आहे त्या शिवसेनेला तेरा जागा या ठिकाणी त्यांच्या मागील पंचवार्षिक निवडणुकीपेक्षा कमी येताना दिसत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जो अजित पवार चा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचे चाळीस आमदार घेऊन पहा ते या ठिकाणी महायुतीत सामील झाले होते. या चाळीस आमदारांपैकी फक्त पंचवीस आमदारच या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी आहे. म्हणजे त्यांना देखील पंधरा जागा कमी होत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या. म्हणजे अशा जर एकूण आपण विचार केला तर दोन हजार एकोणीसला महायुतीच्या एकशे शहाऐंशी जागा होत्या, परंतु त्या आता दोन हजार चोवीसला त्यांची या ठिकाणी कमी होऊन जागा त्या एकशे तेहतीस जागा होत्यात. म्हणजे जवळजवळ त्रेपन्न जागेचं नुकसान या ठिकाणी महायुतीला होताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये महायुतीला मोठा फटका या ठिकाणी बसत आहे, त्यांच्या त्रेपन्न जागा या ठिकाणी कमी होत आहेत. मग आता आपण या ठिकाणी महाविकास आघाडीचं जर आपण आलेख जर पाहिला तर तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय. पक्ष आहे काँग्रेस. या काँग्रेस पक्षाला दोन हजार एकोणीस मध्ये चव्वेचाळीस त्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आले होते, परंतु दोन हजार चोवीसला आता त्यांचे एकसष्ट आमदार निवडून येत आहेत. म्हणजेच त्यांना सतरा आमदारांचा फायदा होत आहे, म्हणजे सतरा आमदार त्यांचे प्लस होत आहेत. पहा, म्हणजेच काँग्रेसला या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये एकसष्ट जागा या ठिकाणी मिळताना आपण पाहत आहोत. त्यानंतर पुढे आहे मशाल, म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जो पक्षाचं जे चिन्ह आहे ते मशाल आहे. या मशालीला दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजेच या ठिकाणी एकनाथ शिंदे बाजूला झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर फक्त सोळा आमदार होते आणि या सोळा आमदारांनंतर या ठिकाणी दोन हजार चोवीस ला निवडणूक झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी एकतीस आमदार निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. म्हणजेच त्यांना पंधरा आमदार या ठिकाणी त्यांचे वाढत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा जो गट आहे, हा जो गट अजित पवार या ठिकाणी त्यांच्यापासून बाजूला झाल्यानंतर त्यांच्याकडे शरद पवारांकडे फक्त तेरा आमदार शिल्लक होते. या तेरा आमदारांचंच या ठिकाणी दोन हजार एकोणीस मध्ये समजा दोन हजार एकोणीसच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये विचार केला तर म्हणजे तेरा आमदारच फक्त शरद पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्यांच्या बरोबर होते. पहा, आता दोन हजार चोवीस ला निवडणूक निवडणुका झाल्यानंतर या ठिकाणी शरदचंद्र पवार पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे एकतीस आमदार या ठिकाणी निवडून येताना दिसत आहे. म्हणजेच या ठिकाणी अठरा आमदार जास्तीचे शरदचंद्र पवार पक्ष म्हणजे राष्ट्रवादीचे निवडून येताना आपल्याला दिसत आहे. एकूणच जर विचार केला तर या ठिकाणी दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीकडे त्र्याहत्तर आमदार होते, परंतु ते आता दोन हजार चोवीसला एकशे तेवीस होताना दिसत आहेत. म्हणजेच या ठिकाणी पन्नास आमदार महाविकास आघाडीचे वाढताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. म्हणजेच जर आपण विचार केला तर दोन हजार चोवीस विधानसभेचं फायनल सर्वेक्षण या ठिकाणी पाहायचंय, कोणाचं सरकार बनत आहे आणि कोणाला किती जागा मिळत आहेत. पहा, पहिला आपण जर दोन्ही मोठे पक्ष जर बघितले तर काँग्रेस, या काँग्रेसला दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या फायनल सर्वेक्षणामध्ये या ठिकाणी एकसष्ट जागा मिळताना दिसत आहेत. तर भाजप म्हणजेच भारतीय जनता पार्टी याला एक्क्याऐंशी जागा मिळताना या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजेच सर्वात मोठा पक्ष हा भाजपच असणार आहे असं आपल्याला यावरून दिसतंय. त्यानंतर पुढे आहे पहा मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशालीला या ठिकाणी एकतीस जागा मिळताना दिसत आहेत. त्याचबरोबर शिवसेना जो एकनाथ शिंदे यांचा पक्ष आहे त्याला सत्तावीस जागा मिळताना दिसत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांना एकतीस जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांना पंचवीस जागा मिळताना दिसत आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांचं जे आमदारकी आहेत, किती आमदार निवडून येत आहेत ते आपण या ठिकाणी पाहिलं. आता आपल्याला फायनल पाहायचं आहे की महाविकास आघाडीचे किती उमेदवार या ठिकाणी निवडून येत आहेत आणि महायुतीचे किती उमेदवार निवडून येत आहेत आणि कोणता पक्ष आपलं या ठिकाणी सरकार बनवताना दिसत आहे. तर आपण फायनल सर्वे या ठिकाणी पाहूया. पहा, या ठिकाणी आपल्याला दिसतंय एकूण एकशे तेवीस, म्हणजेच या ठिकाणी महाविकास आघाडीचे एकशे तेवीस उमेदवार निवडून येताना दिसत आहेत, तर महायुतीचे एकशे तेहतीस उमेदवार या ठिकाणी निवडून येताना दिसत आहेत. म्हणजेच आपल्याला यावरून असं लक्षात येतंय की महायुती या ठिकाणी महायुतीचं पारडं थोडंसं जड दिसतंय. दहा जागा या ठिकाणी महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला मिळताना जास्त दिसत आहेत. म्हणजेच या ठिकाणी ही जी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे ही त्रिशंकू विधा विधानसभा निवडणूक या ठिकाणी ठरत आहे. म्हणजेच आता महाविकास आघाडी आणि महायुती यांना कोणत्याही घटक पक्षाला या ठिकाणी स्पष्ट असं बहुमत मिळत नाहीये. म्हणजेच या ठिकाणी आता अपक्षांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. अपक्ष कोणत्या बाजूने कल घेतात त्यावरच या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीचं सरकार अवलंबून आहे. म्हणजेच आपल्या लक्षात येत आहे की महाराष्ट्र विधानसभा ही त्रिशंकू होत आहे. या ठिकाणी अत्यंत चुरशीचा सामना होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे की महाविकास आघाडी असेल आणि महायुती असेल या कोणत्याही घटक पक्षाला या ठिकाणी स्पष्ट असं बहुमत मिळत नाहीये. त्याच्यामुळे जे अपक्ष उमेदवार आहेत, अपेक्ष म्हणजे अपक्ष आमदार आहेत, या अपक्ष आमदारावरतीच ही महाराष्ट्र विधानसभा या ठिकाणी अवलंबून असणार आहे. म्हणजेच अपक्षांना या ठिकाणी चांगली संधी आहे. अपक्षांचा देखील एखादा जर चांगला उमेदवार असेल तर त्याला देखील चांगले पद या ठिकाणी मिळू शकतात. म्हणून अपक्षांना या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक एक किंग मेकरची भूमिका या ठिकाणी अपेक्ष अपक्ष उमेदवार या ठिकाणी पार पाडणार आहेत, असा हा फायनल सर्वे आपल्याला सांगण्यात आलेला आहे. हा फायनल सर्वे प्रत्येक गावामध्ये जाऊन गावनिहाय सर्वेक्षणातून या ठिकाणी समोर आलेला आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या महायुतीला या ठिकाणी फायदा होण्याचं कारण म्हणजे शेवटी शेवटी त्यांनी आणलेल्या ज्या योजना आहेत तुम्हाला माहीतच आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर वयोश्री योजना असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, त्या कापूस असेल यांना अनुदान असेल, तसेच कांद्याला असणारा चांगला बाजारभाव, असे चांगल्या योजना या ठिकाणी महायुतीने शेवट शेवटी आणल्यामुळे या ठिकाणी महायुतीचं पारडं थोडंसं जड दिसता दिसतंय आपल्याला. म्हणजेच या ठिकाणी जरी महायुतीने योजना आणल्या असल्या तरी महाविकास आघाडी त्यांच्या बरोबरीने या ठिकाणी टक्कर देत आहे. आपल्याला हे जे निवडणूक आहे ती निवडणूक आपल्याला या ठिकाणी चांगली चुरशीची होताना दिसत आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जे जरांगे पाटील आहेत त्यांची देखील भूमिका या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे. ते ऐनवेळी कोणता निर्णय घेतात यावरच या ठिकाणी जे फायनल म्हणजे मुख्यमंत्री कोणाचा ठरेल हे जरांगे पाटील यांच्या जो मराठा बहुबल मतदारसंघ आहे याच्यावरती देखील खूप अवलंबून असल्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये नक्कीच चुरशीची ही लढत या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे कोणाचा मुख्यमंत्री होईल आणि कोण बाजी मारेल हे आत्ताच सांगणं खूप अवघड आहे. त्याच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.